मॉर्निंग सर्वांना. तर सकाळ सकाळ यांना दोघांना मॅगी खायची होती आणि आईने बनवून दिली होती. आणि अर्णव चमच्याने खातो म्हणल्यावर निषादला पण चमच्याने खायचा.
काय खातो निशी? निशी हा मॅगी.
अर्णव जसं वागतो तसं त्याचं अनुकरण चालू असतं. तर इथं दाजींनी म्हणजे मोठ्या चुलत बहिणींनी गाडी घेतली होती आणि ती पहिल्यांदाच घरी आली होती, त्यामुळं सर सगळ्यांनी पूजा करून घे घेतली होती.
लागली तिथे काय नानाने तरी लई ठेस लागली.
हाय का?
मग नकच गेलं ते आता.
अरे येऊ दे ना, येते ना सोडवायला.
हा
व्हिडिओ काढलाय का? फोटो नाही ते व्हिडिओ आहे.
विजलं पेढे संपले असले का?
हाय ना ते काय वाटीत.
हा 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 हा. धर बघ चकुली.
काहीच नाही करत, जाऊन दे.
याच्या आधी दोघीजणी येऊन गेलत्या आणि आम्ही तिघीजणी म्हणजे आत्ता सध्या आले होतो. आणि कसं ज्याच्या त्याच्या कसं शाळा भरणार आहे, कोणाचं शाळा लवकर भरली होती, कोणाच्यांना लवकर जायचं होतं, त्यामुळं जे ते त्याच्या ज्या त्याच्या सोडीने आलते आणि आम्ही तिघीजणी आत्ता सध्या आलतो. तर ही सगळ्यात मोठी माझी बहीण आहे, तर ती ह्या दोघांना ओवाळून घेत होती, भाऊबीजीला कडदोडे ते देत होती.
आत्याकडे बघ निशी.
आणि अर्णव आणि निषाद आणि बाकीच्यांना कसं सकाळ सगळ्यांना काम असतात, कारण शेत शेतकरी आहेत ना, तर कुणाला दूध घेऊन जायचं असतं, कुणाला चारा. आणि पाव सध्या कसा पाऊस पण आहे, त्यामुळं आम्ही शेतात राहतो, त्यामुळं सकाळ लवकरच दूध ती घालायला सगळे जात असतात.
हा, घ्या आता हे.
हं, धर धर हातामध्ये धर तुझ्या. हा
फोटो
थांब आता, ओवाळू दे मला आता, थांब. अरे हे बघ का.
गिफ्ट द्या.
साखर धर.
द- हा, हा.
आणि आम्ही तिन्ही चुलते, त्यामुळं प्रत्येकाच्या घरी जाऊन, कारण एका वेळेस प्रत्येकजण भेटत नाही, त्यामुळं एका एकाला.
हम्म? हे उंबरं बघ. आणि ह्याला किंवा मोदकाची भाजी म्हणतात, ह्याला वाटून काळ्या मसाल्यात. तर आज जेवणामध्ये पारंपरिक अशी पौष्टिक उंबराची भाजी. हम्म. स्वयंपाक चालू आहे आता, चपात्या बनवायच्या बस.
आणि दोन नंबरचे दाजी येणार होते, त्यामुळे इथं चिकनचा बेत होता. आणि सगळ्या सगळेच पाहुणे असतात म्हणून सगळ्यांनाच एका ठिकाणी असतं जेवण. तर इथं चिक कोंबडीचं होतं, तर इथं वाटण चालू होतं आणि आधी ती माझी चुलती ती वाटत होती. नंतर
तर आम्ही गाईला चारा नेण्यासाठी विशाखा आणि मी आले, नाना आता ही घ्यायला आले. तर ही गिनी घास आहे, तर चला तोडून घेऊ.
आम्ही माहेरी आलो तरी प्रत्येक त्यांना कामाला मदत करत असतो. असं नाही की आम्ही का करून आम्ही सुट्टीला आलो, कारण का आपण एक जण गेलो तरी तितकं त्यांच्यासोबत वाढतं, कारण त्यांच्यासोबत जनावर आहेत आणि पाऊस पण लगेच येतो.
विशाखा आल्यावर विशाखाकडे ही काम आधी.
त्यामुळं प्रत्येकजण जे ज्याला होईन त्या पद्धतीने जितकं येईन ते प्रत्येकजण काम करत असतो.
आधी आम्ही हीच कामं करायचो. विशाखा आल्यानंतर ही विशाखाकडे कामं गेले. आणि आमच्या दूध ही पहिल्यापासूनच गाईचं म्हणजे गाय ती आहेत. हा हा. तर विशाखा इथं गिनी घास तोडून घेते. तेवढी लाईन तोडायची नाही विशाखा. हा झालं तेवढंच कापायचे.
आणि पावसामुळं दोन दिवसाचा चारा एका दिवशी काढून ठेवायचा होता, कारण परत गाडी ती नेता येत नाही आणि चिखल होतो. तर तिथं माझे रस्त्याला तिथंच एक शेत ओलांडलं की गाडी येते, मग तिथं आई आणि विशा वहिनी दोघी नेऊन ठेवत होत्या आणि असे नाना बांधून घरी नेत होते.
ही इतकं सोपं नसतं. नाही दिवाळी सुट्टीत मामाच्या गावाची मजा. ये ना सोम तिकडे जा ना. हा दाव येतो का पोहायला? हा.